तू ना तुझ्या बाळाला अजिबातच मारत नाहीस, म्हणूनच तुझे बाळ वाया जात आहे. थोडंफार तर बाळाला मारलंच पाहिजे, नाहीतर कसे शिकणार ते आणि असेच वाया जाईल. हो, हेच वाक्य माझ्या कानावर कित्येक वेळा पडलंय, ते टोमणे म्हणून नाहीतर काहीतरी बोलून. तुम्हालाही हे वाक्य ऐकायला भेटतच असेल ना? हो, आणि सुरुवातीला मलाही वाटायचं खरंच बाळ मारल्यावर शिकत असेल का? पण मग मीही माझ्या बाळाकडे बघितलं आणि त्याच्या डोळ्यातील निरागसपणा, त्याचा विश्वास, आणि मला जाणवलं जर मीच त्याच्यावर हात उगारला तर त्याचा माझ्यावरचा विश्वास कसा टिकणार? हो, कधी कधी बाळ खूप हट्ट करतो, रागावतो, रडतो, चिडतो, चुकीचंही वागतो. अशा वेळी पालकांना, आईला राग येणंही स्वाभाविक आहे आणि आपला हातसुद्धा उगारला जातो. पण मी स्वतःला थांबवते, कारण माराने त्याला शांत करणे म्हणजे फक्त बाहेरून गप्प बसवणे आहे. आतल्या आत मात्र त्याच्या मनात भीती आणि राग हा साठत असतो. त्याऐवजी मी काय करते, त्याला जवळ घेते, त्याला शांत झाल्यावर समजावते. कधी त्याला वेळ लागतो समजण्यासाठी, कधी त्याच्यासोबत मीही गप्प बसते, कधी त्याच्या लेवलवर जाऊन खेळत खेळत मी त्याला त्या गोष्टी समजावते किंवा शिकवते. कदाचित हा मार्ग कठीण आहे, या मार्गासाठी पेशन्ससुद्धा लागतो, पण या मार्गाने मी माझ्या बाळाशी एक विश्वासाचं नातं तयार केलंय. आणि त्याचा परिणाम असा झालाय की आज माझं बाळ शाळेत जातं आणि छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्हाला शेअर करतो. शाळेत काय झालं, कुणी काय बोललं, त्याला काय आवडलं, काय नाही आवडलं, ही सुद्धा तुम्हाला सांगतो. कारण त्याला माहीत आहे आई आपल्याला समजून घेईल, ओरडणार नाही आणि मारणार सुद्धा नाही. तर बघा पालकांनो, शिस्त म्हणजे फक्त रागवणं किंवा मारणं नाहीये, तर खरी शिस्त म्हणजे बाळाला योग्य आणि अयोग्य याचं भान प्रेमानं देणं आहे. हो, त्याच्यासाठी जास्त वेळ लागतो बरं का, पण त्याचा परिणाम हा आयुष्यभर टिकत असतो. आणि मला ठाम विश्वास आहे, लहान मुले हे माराने नाही, रागवण्याने नाही, तर संवादाने, प्रेमाने आणि विश्वासाने घडत असतात. आणि हाच माझा अनुभव आहे आई म्हणून.